Mithun राशीच्या जातकांसाठी ही दिवाळी केवळ आनंदाचीच नाही, तर कर्मफळाचा दुसरा अध्याय संपवणारी ठरणार आहे. अनेक वर्षांपासून चालत आलेल्या संघर्षाचा, मनातील घालमेलाचा आणि अपूर्ण स्वप्नांचा शेवट करून ब्रह्मांड तुमच्यासाठी चार अद्भुत चमत्कार घेऊन येत आहेत. या दिवाळीपूर्वी घडणाऱ्या या घटनांनी तुमच्या जीवनाला नवे वळण मिळणार असून जुनी ओझी खाली ठेवण्याची संधी मिळणार आहे. चला तर पाहूयात चार चमत्कार नेमके कोणते आहेत आणि त्यांचा तुमच्या जीवनावर कसा परिणाम होणार आहे. पहिले आहे आर्थिक सुटका आणि कमाईची नवी दारे उघडणार आहेत. मागील काही महिने तुम्हाला आर्थिक अस्थिरतेचा सामना करावा लागला असेल. अचानक येणारे खर्च, अडकलेली देणी, कर्जफेडीचा ताण किंवा अपेक्षेप्रमाणे उत्पन्न न मिळणे यामुळे मनावर ओझं वाढलं असेल. परंतु दिवाळीपूर्वी बुध व गुरुची अनुकूल स्थिती तुमच्या धनभावाला प्रबळ करत आहे. जुन्या प्रलंबित रकमेची परतफेड होण्याची शक्यता वाढेल. अनेकांना बँक व्यवहार किंवा सरकारी कागदपत्रांमधील अडथळे दूर होतील. जे व्यवसायात आहेत त्यांना अचानक नवीन करार, ऑर्डर किंवा परदेशी संपर्कांमधून पैसा मिळण्याची संधी निर्माण होईल. पगारवाढ किंवा बोनस मिळाल्याने घरातील खर्चाची सोय होईल. काहींना दीर्घकाळ अडकलेली मालमत्ता विकून चांगला फायदा होऊ शकतो. ही आर्थिक सुटका केवळ पैशापुरती मर्यादित न राहता मानसिक दिलासा देणारी ठरेल. पैशाच्या बाबतीत असलेल्या असुरक्षिततेचा भाव हळूहळू कमी होईल आणि नवीन गुंतवणूक किंवा बचत योजनांकडे लक्ष देता येईल. दुसरे आहे नातेसंबंधातील कटुता संपणे आणि मनांचे पुनर्मिलन होणे. कर्माचा दुसरा अध्याय इथे स्पष्टपणे दिसतो. मागील काही वर्षात कुटुंबातील मतभेद, मित्रांशी गैरसमज किंवा प्रेमसंबंधातील तणाव तुमच्या मनाला त्रास देत होते. अहंकार, ईर्ष्या किंवा चुकीच्या निर्णयामुळे जीवलगांपासून अंतर आले असेल. दिवाळीपूर्वी गृहस्थिती संवादासाठी अनुकूल बनते आणि जुने वाद मिटण्याची संधी उपलब्ध होते. कुटुंबातील तुटलेले संबंध सुधारतील, जुनी रागद्वेषाची भावना कमी होईल आणि सणासुदीचे वातावरण पुन्हा उबदार होईल. विवाहितांना नात्यात नवा उत्साह जाणवेल. गेलेले गैरसमज दूर करून दोघेही पुन्हा जवळ येतील. प्रेमसंबंधातील लोकांसाठीही हा काळ विशेष आहे. जिथे संवाद तुटलेला होता तिथे पुन्हा एकत्र येण्याची शक्यता आहे. ही सुधारणा फक्त बाह्य नाही तर अंतर्मनालाही दिलासा देणारी ठरेल. क्षमा करणे, भूतकाळातील चुका विसरणे आणि नव्या सुरुवातीसाठी स्वतःला तयार करणे या गोष्टी तुमच्या पुढील जीवनाला नवी दिशा देतील. तिसरे आहे करिअरमध्ये अनपेक्षित प्रगती आणि सन्मान. Mithun राशीचे जातक बुद्धिमत्ता, तर्कशक्ती आणि संवाद कौशल्यासाठी ओळखले जातात. या दिवाळीपूर्वी शनी आणि बुधाच्या विशेष दृष्टीनं करिअरच्या क्षेत्रात अनपेक्षित बदल घडू शकतात. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. प्रलंबित बढती किंवा इन्क्रिमेंटची संधी उपलब्ध होईल.
ज्या प्रकल्पात अनेक दिवस अडथळे येत होते ते अचानक यशस्वीपणे पूर्ण होतील आणि तुमची प्रतिमा मजबूत होईल. बेरोजगारांसाठी नवीन नोकरीची संधी येईल. विशेषतः तंत्रज्ञान, मीडिया, शिक्षण आणि संशोधन या क्षेत्रात चांगले पर्याय उपलब्ध होऊ शकतात. व्यावसायिकांना अनपेक्षित करार, भागीदारी किंवा सरकारी मदतीची संधी मिळेल, ज्यामुळे आर्थिक आणि सामाजिक प्रतिष्ठा दोन्ही वाढतील. ही प्रगती तुम्हाला केवळ आर्थिक स्थैर्यच देणार नाही, तर आत्मविश्वास वाढून पुढील मोठ्या उद्दिष्टांकडे घेऊन जाईल. चौथे आहे आध्यात्मिक जागृती आणि आंतरिक शांती. कर्माचा दुसरा अध्याय संपत असल्याने तुमच्या मनावरचं ओझं हलकं होईल आणि आंतरिक शांततेकडे वाटचाल सुरू होईल. अनेकांना ध्यान, प्रार्थना, मंत्रजप किंवा पितृकार्य यामधून मानसिक समाधान मिळेल. दीर्घकाळ मनात साठवलेले अपराधीपण, भीती आणि स्वतःबद्दलचे नकारात्मक विचार हळूहळू दूर होतील. अचानक एखाद्या गुरुची भेट, धार्मिक यात्रेची संधी किंवा आध्यात्मिक पुस्तकांमधून मार्गदर्शन मिळू शकते. जीवनाच्या खऱ्या उद्देशाची जाणीव होऊन पुढील निर्णय अधिक स्पष्ट आणि आत्मविश्वासाने घेता येतील. ही जागृती तुमच्या भविष्यातील सर्व नातेसंबंध आणि करिअरवर सकारात्मक परिणाम घडवेल, कारण मनाची स्थिरता हीच खरी प्रगतीची पायरी आहे. Mithun राशीसाठी येणारी दिवाळी हा केवळ सणांचा किंवा धनप्राप्तीचा काळ नाही, तर तुमच्या आयुष्याच्या कर्मचक्रातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. मागील काही वर्षांपासून तुम्ही ज्या आव्हानांना, संघर्षांना आणि आर्थिक चढउतारांना किंवा नातेसंबंधातील तणावांना सामोरे गेलात, ते प्रत्यक्षात ब्रह्मांडाने आखलेला एका शिकवणीचा भाग होते. हा काळ तुम्हाला धैर्य, संयम आणि सत्य स्वीकारण्याची तयारी शिकवण्यासाठी आला होता. प्रत्येक संकट हे एक धडा होता, ज्यामुळे तुमची अंतर्मनाची ताकद वाढली आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. आता ग्रहांची स्थिती बदलत आहे आणि ब्रह्मांड सूचित करत आहे की दुसरा अध्याय संपला आहे आणि तुम्ही ज्या संघर्षाचा सामना करत होता त्यातून शिकून घेतलेले धडे आता तुमच्या पुढच्या जीवन प्रवासाची पायाभरणी करतील. गूढ संदेश असा आहे की भूतकाळातील वेदना, भीती किंवा अपराधीपणाला आता सोडून देण्याची वेळ आली आहे. जुन्या आठवणींना धरून बसल्यास नवीन संधी हातातून निसटतील. ब्रह्मांड सांगत आहे की आता जुने विचार, जुन्या ओझ्यांना निरोप द्या आणि नव्या प्रकाशात पुढे चला. या दिवाळीच्या आधी तुम्ही केलेला प्रत्येक सकारात्मक कृतीला ब्रह्मांड बहुगुणित करून परत देईल. दान, क्षमा आणि आध्यात्मिक साधना हे पुढच्या टप्प्याचे मुख्य आधार आहेत. या कृतींमुळे तुमच्या जीवनात केवळ बाह्य यशच नाही, तर आंतरिक शांतीही नांदेल. हा संदेश तुम्हाला केवळ भौतिक समृद्धीचीच नव्हे, तर आत्मिक प्रगतीची तयारीही करायला प्रवृत्त करतो. तुमच्या आत दडलेली खरी शक्ती ओळखा आणि तिचा वापर करा.
Mithun राशीच्या जातकांसाठी ही दिवाळी म्हणजे आयुष्यातील एक मोठी पुनर्बांधणी आहे. दुसरा कर्म अध्याय संपल्यामुळे अनेक बंद दारे आता उघडण्याच्या मार्गावर आहेत. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला स्थैर्य मिळेल, पण त्याचबरोबर पैशाच्या वापराबाबतही शहाणपणाची जाणीवही होईल. फक्त पैसा साठवणे किंवा खर्च करणे यापलीकडे जाऊन तो समाजासाठी किंवा इतरांच्या हितासाठी कसा उपयोग करता येईल हे शिकाल. नातेसंबंधांमध्ये मिळणारी सुसंवादाची संधी तुम्हाला माणुसकीची खरी किंमत दाखवेल. अहंकार सोडून जुळवून घेण्याची ताकद हेच खरे सामर्थ्य आहे हे तुम्ही अनुभवाल. करिअरमध्ये येणाऱ्या अनपेक्षित प्रगतीसोबतच तुमच्याकडून मोठ्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या जातील. हे फक्त पदोन्नती नाही, तर जीवनातील नेतृत्वाचा धडा आहे. आध्यात्मिक पातळीवर मिळणारी शांती तुम्हाला बाह्य यशाच्या पलीकडचा आनंद देईल. हा आनंद कायम टिकवण्यासाठी साधना, प्रार्थना आणि सकारात्मक विचार यांना महत्त्व द्यावे लागेल. या सर्व बदलांचा गाभा असा आहे की दिवाळीनंतर सुरू होणारा तिसरा अध्याय तुमच्यासाठी नव्या आत्मविश्वासाचा, नव्या संधींचा आणि नव्या जीवनसृष्टीचा काळ असेल. तुम्ही पूर्वीच्या मर्यादा ओलांडून अधिक मोठे स्वप्न पाहू शकाल आणि त्यासाठी प्रयत्न करू शकाल. ही संधी साधा, कारण हा काळ तुमच्या जीवनातील पुढील 10 वर्षांची दिशा ठरवणार आहे. ब्रह्मांडाने तुम्हाला आता स्वच्छ पाटी दिली आहे, त्यावर तुमची नवी कहाणी तुम्हालाच लिहायची आहे.